करवीर आणि राधानगरी तालुक्यातील 52 गावांचं कार्यक्षेत्र असणारा आणि 34,000 सभासदांच्या आर्थिक कणा असणाऱ्या भोगावती सहकारी साखर कारखान्याची 69वी सर्वसाधारण वार्षिक सभा आज कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाली. गोंधळ झाला नसला तरी देखील कारखान्याची आर्थिक परिस्थिती, सभासदांची न मिळालेली साखर, देय असलेला 200 रुपयांचा हप्ता आणि दरवर्षी वाढत जाणारं कर्ज या मुद्द्यावरच सभा पार पडली. दरवर्षीप्रमाणे प्रश्नही तेच आणि उत्तरही तीच. या पार्श्वभूमीवर कारखान्याचा कारभार मागील पानावरून पुढील पानावर गेल्याचं दिसून आलं. सत्ताधाऱ्यांनी काटकसरीचा कारभार केल्याचं ठासून सांगितलं तर विरोधकांनी कारभार हिताचा केला तर पुन्हा वर्षाला कर्जात वाढ का असा सवाल करून कारखान्याची परिस्थिती जैसे थे किंबहुना त्याहूनही बिकट असल्याचं दाखवून दिलं. सभेच्या सुरुवातीला चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी प्रास्ताविकामध्ये कारखान्याच्या हिताचा कारभार सुरू असून 12.75 उतारा राखत 5,37,000 पोती साखर उत्पादन केलं आहे. कोणताही उपपदार्थ नसताना देखील FRPनुसार होणारं सभासदांचं ऊस बिल पूर्णपणे अदा केलेलं आहे. त्यामुळं आगामी काळात देखील काटकसर आणि पारदर्शक कारभाराच्या जोरावर भोगावतीला प्रगतीपथावर नेण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. त्यासाठी सभासदांनी संपूर्ण ऊस भोगावतीला पाठवावा असं आवाहन केलं. चेअरमन प्राध्यापक पाटील यांच्या प्रास्ताविकानंतर कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी मीटिंग नोटीस वाचन केलं. यानंतर सभासदांनी झालेल्या कामकाजावर प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. सुरुवातीला जनार्दन पाटील यांनी काटकसरीचा कारभार केला म्हणता, मात्र खर्चावर ताळतंत्र नसल्याचं स्पष्टपणे दिसून येते, असं का, असा सवाल उपस्थित केला. अनुत्पादक मालमत्ता विक्रीसाठी कोणत्याही परिस्थितीत समर्थन करणार नाही, त्याला आमचा विरोधच राहील असं त्यांनी सांगितलं. यानंतर अजित पाटील म्हणाले, पाठीमागून चालत आलेला कारभार पुढे कंटिन्यू करत त्यात सुधारणा करण्याऐवजी कर्जाच्या आकड्यात वाढ होत चालली आहे हे सभासदापासून लपवत असल्याचा आरोप केला. तर सुरू असलेल्या कारभारातून वर्षाला 12 ते 15 कोटी रुपयांचं नुकसान होत आहे, यात सत्ताधाऱ्यांना सुधारणा करता आली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन हंबीरराव पाटील म्हणाले, अगोदरच्या काळात नोकर भरती केली असा आरोप तुम्ही करता, पण पुन्हा नव्याने नोकर भरती का सुरू आहे याचं स्पष्टीकरण देण्याची मागणी केली. दरवर्षी कर्जापोटी 47 कोटी रुपयांचं व्याज जात आहे, त्यामुळे काटकसर करून यामध्ये सुधारणा करता येते का हे पाहणं गरजेचं आहे, पण त्यास आपण अनुकूल दिसत नाहीत असं दिसून येत असल्याचं त्यांनी सांगितलं. या अगोदर तुम्हीच सहवीज प्रकल्प नको म्हणत होता, पण आता तुमचा आग्रह का याचं उत्तर सभागृहासमोर देण्यास त्यांनी सांगितलं. यानंतर प्राध्यापक जालिंदर पाटील म्हणाले, सध्या सुरू असलेला कारभार जर असाच सुरू राहिला तर फार फार तर 4 ते 5 वर्षे कारखाना सुरू राहील, त्यानंतर कारखाना विकण्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळे संचालक मंडळानं जबाबदारीनं काम करायला हवं असा विचार व्यक्त केला.
भविष्यात NCDCकडून मिळणाऱ्या कर्जाने फारसा फायदा होईल असं वाटत नाही, पण कर्जाला संचालक मंडळ जबाबदार असतं याची माहिती घेऊन कारभारात सुधारणा करणे गरजेचं आहे. जगभरातील साखर उद्योगाची वाटचाल ही आधुनिकतेच्या दिशेने निघाली असून आज 69 वर्षानंतर देखील भोगावती साखर कारखाना मात्र अधोगतीकडे निघाला असल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. विरोधकांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला चेअरमन पाटील यांनी देखील समर्पक उत्तरे दिली आहेत. कोणताही गोंधळ न होता सभा अगदी खेळीमेळीत पार पडली. यावेळी झालेल्या चर्चेत निवास पाटील, शिवाजीराव पाटील, सर्जेराव पाटील, अण्णाप्पा पाटील, विलास पाटील यांनी सहभाग घेतला. मालमत्ता विक्री आणि सहवीज प्रकल्प या विषयावर पुन्हा सर्वसमावेशक विचार करून निर्णय घेतला जाईल असं सांगून बाकीचे विषय मंजूर करण्यात आले. यानंतर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे यांनी आभार मानले आणि ही सभा संपली. एकंदरीत विरोधकांच्या प्रश्नांना सत्ताधाऱ्यांनी उत्तरे दिली असली तरी देखील कारखान्यावर कर्जाची सावली गडद होते आहे हे सभासदांना दिसून आलं. आता NCDCकडून मिळालेल्या कर्जानंतरच यामध्ये काय फरक पडतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.